नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर जीप टँकरचा अपघात, 2 ठार. रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर औसा व तुळजापूर दरम्यान असलेल्या बेलकुंड व टाका पाटी दरम्यान जीप आणि टँकरची समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये जीपमधील दोघे जण जागीच ठार झाले आहेत, तर अन्य 5 ते 6 जण जखमी झाले आहेत. जखमींना बेलकुंड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारांसाठी औसा व लातूरला पाठवण्यात आले आहे. तर अपघातातील दोन्ही मृतांना बेलकुंड प्राथमिक आरोग्य केंद्रात ठेवण्यात आले असून नातेवाईक आल्यानंतरच पुढील निर्णय घेण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. याबाबत मिळालेली माहिती अशी की MP 39 1863 हा दिलीप बिल्डिकॉनच्या कामावर असलेला टँकर उजनीकडून बेलकुंडकडे येत होता, तर MH 24 C 6457 ही जीप औशाकडून उजनीकडे जात होती. या दोन वाहनांमध्ये समोरासमोर धडक झाली. यामध्ये जीपमध्ये असलेले विवेक शिर्के व अरुण कायंदे हे दोघे जागीच ठार झाले. हे दोघे सातारा जिल्ह्यातील शेंद्री येथील असून सध्या मुंबईत राहत असल्याचे समजते.